नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे हलवाई स्टाईल खस्ता असे समोसे, कारण मटरचा सीझन आहे आणि समोसे तर झालेच पाहिजे, नाहीतर तो हिवाळा साजरा केल्यासारखा वाटणार नाही. म्हणजे आमच्याकडे तर खूप वेळा हिवाळ्यामध्ये मटरचा सीझन असतो ना, तर खूप वेळा समोसे होतात. तर चला आपण करूया समोसे. आणि हे बघा, इथं त्यासाठी घेतलेत मी बटाटे, एक किलो बटाटे घेतलेत मी, पाव किलो आहे वाटाणे किंवा हिरवा मटार. तर एक किलो आपण घेतले बटाटे आणि ते आपण उकडून घेतलेले, शिजवून घेतलेले आणि मटार सुद्धा शिजवून घेतलेले. तर हे आहे साहित्य समोशाचं. आता ह्याच्यासाठी मसाला जो तयार करायचा आहे ते बघूया. तर समोशामध्ये घालण्यासाठी आपल्याला करायचं आहे हिरवी घ्यायची आपल्याला हिरवी मिरची. तर मी एक किलो एक किलोचे करते ना समोसे, तर त्यासाठी थोडासा मसाला जास्त आहे. तुम्ही आता तुम्हाला तुमची क्वांटिटी कशी असेल तसा मसाला किंवा वाटण तयार करायचं आहे. तर इथं मोठा कांदा लसणाचा घेतलाय मी, इथं आल्याचा हा तुकडा आहे, सात ते आठ आहेत हिरव्या मिरच्या. याशिवाय आपल्याला थोडासा वा एक मसाला तयार करायचा आहे. तर बघा, इथं धने आहे एक चमचा, बडीशोप आहे एक चमचा, जिरे आहे एक चमचा. तर ह्याची आपल्याला भरड काढून घ्यायची आहे मिक्सरमधून किंवा छोटा असा, तर याची आपल्याला भरड काढून घ्यायची किंवा ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. जर छोटासा खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये करा आणि नसेल तर मिक्सरमध्ये थोडंसं चालू बंद करून भरड काढून घ्यायची आपल्याला. याशिवाय आणखी काही काही साहित्य असेल ते आपण समोसे करताना बघूया. आता हे आपण भाजीचं साहित्य बघितलंय, वरचं आवरण आहे ते पीठ आपण नंतर मळून घेऊया, कारण आधी भाजीच थंड व्हायला वेळ लागतो. तर आपण भाजीची तयारी करून घेऊया पहिल्यांदा. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हे वाटण करून घेऊया. पहिल्यांदा जोपर्यंत मिक्सर कोरडा आहे तोपर्यंत हे कोरडं वाटण म्हणजे याचं आपल्याला भरडा करून घेऊया. तर बघा, हे जाडसर असं वाटून घेतलेले आपण. त्याच्यातले एखादी तुम्हाला आवडत नाही म्हणजे धने वगैरे आवडत नसते जर नाही घातलं तरी चालणार आहे, पण जे विकतचे आणतो आपण हलवाई स्टाईल बघतोय ना समोसे, तर त्याच्यामध्ये हे धने वगैरे असतात. चला, तर त्याच्यामध्येच आपण आता ह्या मिरच्या, लसूण आणि आलं बारीक बिन पाणी घालता, पाणी घालायचं नाही अजिबात, आणि ओबडधोबडच असं वाटून घेऊया. तर बघा, मिरचीचं आपण वाटण पण करून घेतलेलं आहे, मिरची लसूण आणि आल्याचं. तर बघा, जास्त बारीक नाही केलेलं मी, ओबडधोबडच असं केलेलं आहे. चला, तर आता ह्याची भाजी पहिल्यांदा करून घेऊया आपण. तर जे आता बटाटे आहेत समोस्यासाठी आपण शिजवून घेतलेले बटाटे आहेत, तर हे आपण काय करायचं, हातानेच असे कुस्करून घ्यायचे बघा.
कापत बसायचं नाही, हाताने जसं मी कुस करायचे अशी टाही करायची. आता जर तुमचे कमी असतील समोसे करायचे तर तुम्ही डायरेक्ट कढईमध्येच असं फोडून फोडून टाकले तरी चालणार आहे. आता आपली जरा जास्त आहेत ते फोडेपर्यंत मसाला आपला करपून जाईल. तर हे आपण तयारी करून घेऊया पहिल्यांदा. चला तर बघा, कढई ठेवली मी गॅसवरती, तेल घालायचं त्याच्यामध्ये. जास्त तेलकट भाजी करायची नाही, कारण समोसे आपल्याला तळायचे असतात. आता आपली क्वांटिटी जास्त आहे समोशाची, त्यामुळे मी दोन चमचे तेल घातलेले आहे. कमी असेल तुमचं तर एक चमचा घातलं तेल तरी चालणार. किती तेल जरा गरम होऊ द्यायचं, तेल जरा चांगलं गरम होऊ द्यायचंय. चला सगळ्यात पहिल्यांदा आपण घालूया थोडीशी मोहरी, एक चमचाभर मोहरी घाला. कढीपत्ता आपला राहिलेला आहे, कढीपत्ता घालूया. थोडस हिंग घालूया. मिरचीचा आल्या लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं त्याला. हळद घालूया आता थोडीशी, अर्धा चमचा मी हळद घातली आहे. इथं मी धने आणि जिरे पावडर आहे ती घालणार आहे, दोन चमचे घालणार आहे मी. गॅस मी आताही बारीकच केलेला आहे, कारण आपण पावडर मसाले घालतो आणि ते जळू शकतात नाही का. थोडासा गॅस आता मोठा करूया. आता याच्यामध्ये मी एक मसाला घालते, म्हणजे किचन किंग मसाला, तो घालणार आहे मी याच्यामध्ये. जर तुमच्याकडे कुठलाही गरम मसाला असेल किंवा मॅगी मसाला असेल तो घातला तरी चालेल. मसाल्याचा सुगंध यायला लागला की नंतर आपण त्याच्यामध्ये बटाटे घालायचे. हे बघा, गॅस अगदी बारीक केलेला आहे मी. मटार आहे ते पण घालूया. एक किलोला पाव किलो मटार बास होतात, तरी तुम्हाला जास्ती मटर आवडत असतील तर तुम्ही जास्त घालू शकता, त्याला काही माप नाही तसं. आता हे मिक्स करूया. बारीक गॅसवरतीच पहिल्यांदा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. याला घालायचंय, आपण मीठ घातलेलं नाही, चवीनुसार मीठ घाला.
याशिवाय मी याच्यामध्ये घालणार आहे मनुके. पंजाबी समोसा करतोय आपण हलवाई स्टाईल. थोडीशी कोथिंबीर. तर छान ही मिक्स भाजी करून घेऊया. खूप छान म्हणजे समोसा चांगला होण्यासाठी भाजी परफेक्ट होणं खूप महत्वाचं आहे, कारण समोसा खाताना ती भाजी चांगली लागली पाहिजे आपल्याला, टेस्टी. आणि ती भाजी ह्या प्रमाणे करा तुम्ही. तुम्ही नेहमी ह्या पद्धतीने समोसे करा, ह्याची मला गॅरंटी आहे. तुम्ही जेव्हा समोसे कराल ह्या पद्धतीने तेव्हा तुम्ही मला कमेंट करून सांगाल की माझे समोसे खूप छान झाले म्हणून आणि टेस्टी झाले म्हणून. तर एवढे समोसे करायचं कारण म्हणजे सेलिब्रेशन आहे छोटंसं, छोटीशी पार्टी आहे सगळ्या आपल्या घरातल्या लोकांना. तर आमची बिग फॅमिली आहे, पंधरा लोकांची फॅमिली आहे. आणि आज मी वॉशिंग मशीन घेतलेली आहे आणि त्याचं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करतोय. तर सगळ्यांना छोटीशी पार्टी द्यायची आज. तर बघा, वेगळ्या भांड्यामध्ये आपण ही भाजी काढून घेतलेली आहे. आणि ही भाजी आपण जिथं थोडी हवा येते तिथं ठेवायची, म्हणजे थंड होते लवकर. कारण ही भाजी थंड व्हायला वेळ लागतो आणि थंड भाजी झाल्याशिवाय आपल्याला समोसे करता येत नाही. तर बघा, वरचं आवरण आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यासाठी घेतलंय मी इथं मैदा. इथं अर्धा किलोला पण थोडा जास्तच आहे मैदा, तर मी एवढा घेतलेला आहे. याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला ओवा. एक चमचाभर मी ओवा घालणार आहे. थोडासा हातावरती असा सोडून घालायचा. त्यानंतर मीठ घालूया आपण. आता समोसे खस्ता किंवा खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला एक महत्वाचं ते Ingredients आहे, ते म्हणजे आपण याच्यामध्ये घालायचंय तूप. हे बघा, तूप आहे ते रूम टेम्परेचरचं आहे. बघा, मी बरणीतनच काढते, गरम केलेलं नाही काही नाही. पण फ्रीज मधलं नसावं, रूम टेम्परेचरचं असावं. फ्रीजमध्ये असेल तर बाहेर काढून ठेवायचं आणि असं पाहिजे. इथं मी चार चमचे तूप घातलेले बघा. आणि हे तूप मैदा हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. मैद्याला हे तूप जे आहे ते चांगलं चोळून घ्यायचं. त्यामुळेच आपले समोसे आहेत ते खस्ता होणार आहेत, खुसखुशीत होणार आहेत. तर बघा, आपण पुरीच्या पिठासाठी जसं पीठ मळतो घट्टसर, तसं पीठ मळलेलं आहे मी. आता तुम्ही एवढी तयारी करून जर ठेवली तर आणि संध्याकाळी समोसे केले तरी चालणार. त्या पिठावरती अं पाण्याचा रुमाल, म्हणजे पाण्यात बुडवून पिळून घ्यायचा रुमाल आणि तो झाकायचा आणि संध्याकाळी समोसे करायचे.
तर बघा इथं पीठ मी काढून घेतलेलं आहे. याच्यावरती मी ओला रुमाल झाकून ठेवणार आहे. पिळून घ्यायचं चांगलं आणि त्याच्यावरती झाकायचं, म्हणजे आपली भाजी थंड होईपर्यंतही पीठ पण मुरतंय चांगलं, भिजलं जातं चांगलं, समोसे पण चांगले होतात आपले. तर बघा भाजी आपली थंड झालेली आहे आणि व्हिडिओसाठी म्हणून चार समोसे मी करणार आहे आणि संध्याकाळी नंतर मी समोसे गरमागरम करणार आहे. तर भाजी थंड झालेली आहे, आपण समोसे करून घेऊया. पीठ पण चांगलं भिजलंय आपलं बघा, हे बघा पीठ पण छान भिजलेलं आहे. तर आता मी चार समोसे करणार आहे म्हटलं तर आपण याच्या दोन गोळ्या घ्यायच्या. आता तुम्हाला समोसे लहान मोठे कसे करायचे तसे, हे बघा मीडियम साईजचे आपण समोसे करणार. लाटून घेऊया आता. पापडाच्या आकाराचं आपण लाटून घ्यायचंय. फक्त पापड आपण पातळ लाटतो, हे थोडस चपाती एवढं जाड ठेवायचं, जास्त पण जाड नाही, नाहीतर समोसे आपले मऊ पडतील. पण पातळ पण खूप लाटायचं नाही. तयार झाला आपला. याच्या आधी मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत आपले समोसेचे, ते पण नक्की बघा. तर बघा हा समोसेचा आकार तयार झाला आपला. त्याच्यामध्ये भाजी भरून घेऊया आपण. आता भाजी पण कुणाला जास्त आवडते कुणाला नाही आवडत जास्त, तुमच्या आवडीनं तुम्ही भाजी घालायची याच्यामध्ये. इथं थोडंसं असं फोल्ड करायचं आणि इथं थोडंसं पाण्याचाच लावायचं, म्हणजे सुटत नाही तेलामध्ये. बंद करून घ्यायचं. बघा झालेला आहे समोसा तयार आपला, दिसत असेल तुम्हाला समोसा छान तयार झालेला आहे बघा. त्याच्यापेक्षा मोठे करायचे असतील गोळे, थोडेसे पिठाचा गोळा मोठा घ्यायचा. बघा चारही समोसे आपण तयार करून घेतलेले. आता हे तळून घेऊया आपण. मग छान झालेले आहेत अगदी, हलवा स्टाईल म्हटलं ना तर तसेच झालेले आहेत अगदी. आता तळून बघूया. तेल पण झालेलं आहे गरम. तेल गरम झालेलं असेल तर गॅस बारीक करायचंय आणि मीडियम टू हीट वरती लो हीट वरती तळून घ्यायचे आपल्याला. समोसे सोडूया आपण तेलामध्ये. गॅस मी अगदीच बारीक केलाय आता. तर चारही समोसे एकदम तळू शकतो आपण. कढई मोठी आहे ना.
इथे दिसत असेल तुम्हाला समोशाने किती छान कलर आलेला आहे आणि समोसे किती छान तळले जात आहेत. गॅस अजिबात मोठा केलेला नाही मी, मीडियम टू स्लो हीट वरती आपण तळतोय त्याला, गॅसवरती तळतोय त्याला. चला तर हे समोसे आता काढून घेऊया आपण. छान तळले गेलेले आहेत बघा, मस्त असे असे गोल्डन झालेले आहेत ना आणि मस्त क्रिस्पी वगैरे झालेले आहेत बघा. नितळून घ्यायचं तेल चांगलं. हे बघा समोसा किती सुंदर झालेले. तर बघा तर बघा समोसे तयार आहेत आपले, मस्त असे खुसखुशीत असे थंड झालेले थोडेसे, त्यामुळे दाखवते तुम्हाला. नंतर ना थोडीशी गडबड होईल माझी, त्यामुळं व्हिडिओ संपवावा असं सांग वाटलं. तर ही बघा चिंचे चटणी किंवा हिरवी मिरची, कुणाला कसं आवडतं तसं त्यांनी खायचं, पण चिंचेच्या चटणी बरोबर खूप छान लागतात समोसे, नक्की ट्राय करायचे. आणि हे हे बघा किती खस्ता आणि किती खुसखुशीत झाले तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर झालेले आहेत, अजिबात मऊ पडलेले नाहीत काय नाही, फक्त त्याला पसरून ठेवायचं. खूप खुसखुशीत झालेले आहेत बघा. थोडे अजून गरमच आहेत, आणखी थोड्या वेळाने हे थंड झाल्यानंतर आणखी खुसखुशीत होणार आहे. आणखी एक म्हणजे आपल्या चॅनलवरती मी डिझाईनचे समोसे कसे करायचे ती पण रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती, तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर आवडला असेल व्हिडिओ तर सगळ्यांनी लाईक करायचं पहिल्यांदा. हे बघा समोसा मस्त असं समोसा झालेला आहे, तर सगळे फोडत नाही आता. तर खूप खुसखुशीत तुम्ही केल्याशिवाय कळणार नाही, खूप खुसखुशीत झालेले आहेत, मस्त टेस्टी तर होतातच होतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर पहिल्यांदा लाईक करायचं, सगळ्यांनी लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते, किंवा तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजेत नवीन तेही सांगा. तर.